नमस्कार, मी शामराव मोकाशी, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना अध्यक्ष. आणि रिक्षा चालकांनी आता हा व्हिडिओ ध्यान देऊन ऐकायचा आहे आणि तात्काळ सर्वांना शेअर करायचा आहे. हे मात्र कुणीही रिक्षा टॅक्सी चालकाने विसरू नये. महाराष्ट्रातून आता रिक्षा परमिट राज हे कायमचं खत्म होणार आहे या आधुनिक तंत्रज्ञानाच्या द्वारे, हे मात्र कुणीही विसरू नये. आता तुम्हाला जरी परमिट नूतनीकरण करायचं असलं, ज्या वेळेला पाच वर्षातून परमिट नूतनीकरण करावं लागतं त्यावेळेला परमिट नूतनीकरणाचा अर्जसुद्धा हा ऑनलाईननं तुम्हाला भरावा लागणार आहे. तुम्हाला ओ टी पी येणार. त्यानंतर ज्या वेळेला तुम्ही आर टी ओ अधिकाऱ्याच्या समोर उभे राहणार आणि त्यावेळेला परवानाधारक आहे की नाही त्याची सही घेताना संगणकावरती व्हेरीफाय करताना ओ टी पी येणार आणि तो ओ टी पी तुम्हाला तात्काळ सांगावा लागणार आहे. आणि जर तुमचा तो ओ टी पी तुम्ही जर सांगितला तरच तुम्ही परवानाधारक आहात. परवाना नूतनीकरणाच्या प्रक्रियेला परवानाधारक हजर होता हे सिद्ध होईल. परंतु तुमचा तिथं फोटोही कॅमेऱ्यावरती निघणार आहे, हे बी मात्र विसरू नये. त्याच्यामुळं बेकायदेशीर दिलेली परमिट, काळा बाजारानं विकलेली परमिट ही मात्र आता या संगणकाच्या माध्यमातून, आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून व्हेरिफिकेशन आधार ओ टी पीद्वारेच हे होणार आहे. त्याच्यामुळं आता रिक्षावाल्यांनी काय असं म्हणायचं काम नाही, माझे गाड्या, माझ्याकडे वीस गाड्या आहेत, पंचवीस गाड्या आहेत, तीस गाड्या आहेत आणि आमचं कोण काय करतं या, ही परमिट ऑटोमॅटिक ब्लॉक होणार आहे. शिवाय आता तुम्हाला ऑनलाईनला ज्या वेळेला फिटनेस नूतनीकरण होतं, फिटनेस नूतनीकरण होतं, पासिंग होतं, त्या टायमाला परवानाधारकाला हजरच राहावं लागतं आणि तिथंही इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी तुमचा जर ओ टी पी आला तरच तुमची गाडी पासिंग करणार, नाहीतर तुम्हाला तिथूनच तुमची गाडी कॅमेऱ्यात होणार नाही, फिटनेस नूतनीकरण होणार नाही. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. येणारा काळ हा पेपरलेस सेवेचा असून कुठलाही कागद आर टी ओला न देता कामंही होणार आहेत आणि परमिट राज हे खतम होणार आहे. त्याच्यासाठी मी सर्व रिक्षा चालकांना सांगतो की बाबा, विनंती करतो की आता परमिट चालू आहेत, डेटा बनवायचं काम चालू आहे. ज्याला परमिट काढायचं आहे त्यांनी आर टी ओला जाऊन आपलं परमिट काढा. तुम्ही जे दुसऱ्याच्या गाड्या घेतायसा तीन पाच वर्षासाठी, तुमचे गुरु लोक तुम्हाला गाड्या विकतायत आणि बँकेच्या पकडलेल्या गाड्या, ही सगळी परमिटं ऑटोमॅटिक ऑनलाईनद्वारे ही खत्म होणार आहेत.
त्याच्यामुळं प्रत्येकानं विचार करा. हा व्हिडिओ प्रत्येक रिक्षा चालकानं ऐकायचा आणि शेअर करायचा आहे. तर तुम्हाला पुढचा आणि ज्यांचे ज्यांचे आधार कार्ड पत्ता आहे, आता तुम्ही म्हणशील तुमचं वोटिंग कार्डही लिंक झालेलं आहे, लिंक करायचं काम चालू आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. पॅन कार्ड लिंक होतं आहे, आता तुमचा परवाना लिंक होणार, तुमचा फिटनेस लिंक होणार, हे मात्र कुणीही विसरू नये. जर बनावट कागदपत्र जरी तुम्ही देऊन काढले असले, परंतु पंधरा वर्षाचा दाखला आहे, सगळ्या गोष्टी ह्याला लिंक होत आहेत आधार कार्डाला. त्याच्यामुळं आधार ओ टी पी व्हेरिफिकेशनद्वारे ही कामं होणार आहेत आणि आता वेळ जवळ आलेली आहे, लवकरच हे कामसुद्धा चालू होईल. दहा दिवस, पंधरा दिवस, पंचवीस दिवसात, महिन्याभरात चालू होणार. रिक्षा चालकांना अजून संधी आहे की जे रिक्षा चालक मुंबईचे आहेत आणि वसई विरारला राहण्यासाठी गेलेले आहेत, त्यांनी आधार कार्डाचा तत्काळ पत्ता बदली करा आणि मग तुम्ही तुमच्या यनोशा वगैरे काढून रेकॉर्ड तिथं बनवा, तुमची संपूर्ण कागदपत्र तिथं बनवा आणि तुम्हाला कुठलंही काम इथून पुढं आधार ओ टी पीद्वारेच होणार आहे आणि लोकेशन त्याच्यातून समजणार आहे. त्याच्यामुळं असं काय रिक्षावाल्याने म्हणू नये आमचा गुरुनं काय ओ टी पी मागितला फोनवरती की मी दिला की झालं. हा विषय प्रत्येकानं जरा बघलेला ठेवायचा आहे आणि स्वतःची कामं स्वतः करण्यासाठी प्रत्येकानं आपल्या आधार लिंक हे करणं हे फार गरजेचं आहे, हे मात्र प्रत्येकानं विसरू नये. त्याच्यामुळं परमिट राज हे लवकरच खतम होणार असून प्रत्येकानं आता जाऊन आर टी ओला जावा, परमिट चालू आहे तोपर्यंत काढा जावा, ज्यांच्या यनोशा काढायच्या त्यांनी यनोशे काढा आणि आर टी ओचा पत्ता जो आधार कार्डाप्रमाणेच तुमचा लायसनचा पत्ता वगैरे पाहिजे. लायसन जरी तुमचं आता परत आलं ना, लवकरच हजार रुपये दंड होणार आहे. मग तुम्हाला कळणार, तुम्ही म्हणणार हे असं होय का? त्याच्या अगोदर पूर्वतयारी म्हणून तात्काळ करून घ्या, एन ओ सी बी काढा, आधार कार्डाचा पत्ता बनवा, लायसनचे पत्ते बदली करून घ्या आणि आपली कामं करा तुम्ही, नाहीतर तुमचं फिटनेस ही नूतनीकरण होणार नाही आणि परवाना तर नूतनीकरण होणारच नाही. आधार ओ टी पी व्हेरिफिकेशन तपासणे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबकरा सबस्क्राईब करा. धन्यवाद. आधार लिंक करून घ्या. आर टी ओमध्ये जो नंबर आहे तोच कायमचा ठेवा. धन्यवाद. आधार कार्डाप्रमाणे पत्ता करून घ्या. धन्यवाद.